होतं की काय होईल, पण आम्हा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, समाजातल्या सगळ्या मंडळींना खात्री होती की याच्यावरचा तोडगा हे देवाभाऊच काढतील. आम्ही कालच्या आधी पण आम्ही विश्वासाने सांगत होतो की याआधी पण जे आरक्षण दिलेलं आहे ते फक्त आणि फक्त देवाभाऊंनी दिलेलं आहे. काँग्रेसने जे 2014ला 16% दिलेलं होतं हे टिकणारं नव्हतं. साधं GR काढून द्यायचं आरक्षण नसतं हे त्यांना माहीत असताना समाजाला फसवलं नव्हतं. पण काल देवाभाऊंनी याच्या आधीचं 10% दिलेलं आरक्षण हे सुद्धा आजही कोर्टात टिकलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या, शिक्षणाच्या संधी त्याच्यामधून मिळत आहेत. त्याच्यामुळे कालचा निर्णय हा नोंदणी होण्यासाठीचा अतिशय सुटसुटीतपणा आणि त्या नोंदी सापडण्यासाठीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठीचं काम देवाभाऊंनी जे केलेलं आहे ते आम्ही सगळेजण, मराठा समाज सगळेच जण मनापासून याचं स्वागत करतो.
भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
म्हणून जरांगे यांचं आंदोलन यशस्वी झालं, याबाबत आपण काय म्हणाल?
आज सगळीकडे महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण आहे. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा, वेळोवेळी संकटातून तारशी महाराष्ट्रा, अशी उपाधी आज मी आपले आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंना देऊ इच्छिते. एवढ्या क्रिटिकल सिच्युएशनला इतक्या चांगल्या पद्धतीने हाताळलं त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. गणपतीच्या या 10 दिवसाच्या कार्यक्रमात एवढ्या मोठ्या संकटाला सामोरं जाणं साधी गोष्ट नव्हती, तरी अतिशय शांतपणे न्यायालयीन चौकटीत बसून या एवढ्या मोठ्या आंदोलनाला देवाभाऊंनी चांगल्या व्यवस्थितपणे उत्तर दिलं, सर्वांचं समाधान केलं, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करते.